Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आजच्या व्लॉगची सुरुवात आपली वर्कआउटने झालेली आहे. तर वर्कआउट मी जास्त नव्हतं केलं, थोडंफार केलं, प्लँक होल्ड वगैरे असंच केलं थोडंफार. आणि त्यानंतर मी फेस योगा केली. तर फेस योगा मी आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा करतच असते. वर्कआउट तर डेली असतंच, पण फेस योगा ज्यावेळेस योगा करेल त्यावेळेस किंवा ज्यावेळेस मूड होईल तसं करते मी. असं काय टाईमटेबल तयार नाही केलं मी, पण करते. आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा होती माझी फेस योगा. फेस योगा करणं पण खूप गरजेचं आहे. जेवढं तुम्ही स्किन केअरला महत्त्व देता तेवढंच फेस योगा वगैरे ह्या सगळ्या गोष्टींना पण तेवढंच महत्त्व द्या. तर आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे छोलेची. आणि असलं खास झालेलं ना छोले, खरंच म्हणजे मला स्वतःलासुद्धा खूप जास्त आवडलं ते. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला आज खूप काही बघायला भेटणार आहे व्लॉगमध्ये. आणि तुमच्या भरपूर कमेंट्स येतात की ताई डेली व्लॉग टाक म्हणून. तर माझं सध्या खूप धावपळ चाललेली, खूप खूप म्हणजे प्रमो प्रमोशनचे सुद्धा व्हिडिओ होते, त्याचसोबत जॉब पण, सगळ्याच गोष्टी मॅनेज होत नव्हत्या. त्यामुळे मी जरा व्लॉग थांबवलं होतं. पण आता म्हणजे शूट केलेलं आहेत, पण एडिटिंगलाच वेळ भेटत नव्हता. पण आता नक्कीच मी कंटिन्यू करणार आहे डेली व्लॉग. लवकरच आता तुम्हाला रोज डेली व्लॉग बघायला भेटतील. योगा वर्कआउट झाल्यानंतर मी दहा ते पंधरा मिनटं मेडिटेशन करते. म्हणजेच असं ओमचा नाद वगैरे किंवा श्वा श्वासावरती लक्ष केंद्रित करणं, या सगळ्या गोष्टी करतेच मी. असं कधीतरी राहतं माझ्याकडून, पण शक्यतो करते मी मेडिटेशन. त्यानंतर मी ऑइल पुलिंग ऑइल पुलिंग केल्या करायला मी कोकोनट ऑइलच यूज करते. आता भरपूर जणांना ऑइल पुलिंगचे फायदे माहीत नसतील, तर मी त्याचा स्पेशल व्लॉग टाकलेला आहे, आपल्या चॅनलवरती भेटून जाईल. तर ऑइल पुलिंग मी कोकोनट ऑइल यूज करते. तुम्ही हवं तर सरसोचं वगैरे तेल यूज केलं तरी चालेल. ऑइल पुलिंगसाठी सेपरेट तेल तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतरनी मी इकडं साफसफाई वगैरे केली, आंघोळ केली. त्यानंतरनी देवपूजा करायला घेतली. तर इकडे तुम्हाला आता देवघर मी नवीन घेतलं आहे, त्याचा व्लॉग मी आता उद्या नक्कीच पोस्ट करेन, आज एडिटिंग झालं तर. प म्हणूनच मी इथे तो थोडासा ब्लर केला आहे, कारण मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवीन. त्याचा मी सेपरेट व्लॉग बनवला आहे, पण मदर डेमुळं मी हा व्लॉग अगोदर पोस्ट करावा म्हटलं. तर चला आता मी तुम्हाला छोलेची रेसिपी शेअर करणार आहे. तर फ्रेंड्स, आत्ता मी शूट करते माऊली मसाल्यांचं. तर म्हटलं की म्हणजे शूट करायचं आहे इन्स्टावरती टाकण्यासाठी. तर आता शूट करणार आहे, मग मी बाहेर जाणार आहे. तर आज मदर डे आहे, ह्याबद्दल मी तुम्हाला थोड्या वेळाने बोलते. सध्या तरी चालला विषय हा की मी इकडे डब्यामध्ये उकळायला ठेवले, म्हणजे छोले शिजवाय टाकलेत. बट माझ्या नंतर लक्षात आलं की कुकर लावले असतं तर बरं झालं असतं, पटकन झालं असतं, मला लवकर जायचं आहे. तर चला आता माऊली मसाल्यांचं मी व्हिडिओ घेते आहे.
इकडं पहिल्यांदा मी छोले ही करून घेतले, धुवून घेतले. मी विकतच आणले होते, घरी नव्हते भिजू घातले. आणि हळद मीठ ठेवला टाकून पाण्यामध्ये उकडायला टाकले. त्यानंतर इकडं कांदा लसूण खोबरं असंच घेतलं होतं मसाल्यासाठी. कांदा लसूण खोबरं टोमॅटो भाजून घेतलं होतं, नालन कोथिंबीर ह्या सगळ्याची प्युरी केली मस्तपैकी, एकदम बारीक अशी प्युरी केली पाणी टाकून. आणि तोपर्यंत इकडं शिजलेलं होतं छोले. त्यानंतर मी मग इकडं भाजी टाकायला घेतली. तर तेलामध्ये पहिल्यांदा ग्रेव्ही टाकली. ग्रेव्ही चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे व्यवस्थितच, कारण ग्रेव्ही जेवढी चांगली परतणार तेवढा रस्सा छान लागतो. त्यामुळं ग्रेव्हीवरती डिपेंड आहे सर्व. ग्रेव्ही नाहीतर कच्ची राहिली की मग भाजीला चव राहत नाही ती हवी तशी. त्यामुळे तर ग्रेव्हीमध्ये मी तुम्हाला सांगितलंच तेवढंच मटेरियल टाकलेलं. तुम्हाला हवं तर धनेपूड वगैरे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर इकडं माऊलींचाच काळा मसाला घेतला होता मी. आणि मसाले खरंच चवीला छान आहेत, फक्त थोडेसे तिखट आम्हाला मला तरी आम्हाला आम्ही दोघे पण तिखट खात नाही, त्यामुळे थोडं आम्हाला झणझणीत वाटते एवढंच. पण तिखट खाणाऱ्यांसाठी बेस्ट मसाले. तेल सुटल्यानंतरनी मी त्यामध्ये मसा मसाला टाकला, काळा मसाला माऊलींचा. आणि त्यानंतरनी गरम मसाला पण टाकला. म्हणजे माझ्या डोक्यात असं येत होतं छोले छोले मसाला टाकावा कारण छोले करते तर, पण परत म्हणलं बघूया एकदा ट्राय करून, म्हणून गरम मसाला पण माऊलींचाच टाकला. तर मला खरंच म्हणजे ना तुम्ही इमॅजिन करू शकत नाही एवढी छान चव लागली छोलेची तांदळाच्या भाकरीसोबत, म्हणजे सांगूच शकत नाही मी. खरंच खूप म्हणजे खूप खाल्लं मी चाटून पुसून असंच म्हणेन मी. तर ग्रेव्ही परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मी थोडंसंच दही टाकलं. मी दही कधी टाकत टाकत नाही भाजीमध्ये, पण तुम्ही पाठीमागं मला बोललेला छोलेमध्ये थोडंसं दही टाकून बघ, त्यामुळे मी यावेळेस दही टाकलेलं. आणि मस्तपैकी दही आहे ना परतून घेतलं, म्हणजे व्यवस्थित फोडून घेतलं त्यामध्ये ग्रेव्हीमध्ये, कारण दही फाटतं नाही तर त्यामुळे व्यवस्थितच परतायचं आहे किंवा काय बोलू शकतो आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे दही. त्यानंतरनी चांगलं व्यवस्थित तेल सुटल्यानंतर त्यामध्ये मी छोले ॲड केलेले आहेत. त्या छोलेतल्या पाण्यासोबत मी टाकले, कारण ते पाणी मी क्लीन करून घेतलं होतं. आणि थोडंसं अजून पाणी टाकलं, कारण रोहितला सुक्की भाजी आवडत नाही भाकरीसोबत, त्यामुळं असं एकदम घट्ट पण नाही ग्रेव्ही केली मी, मीडियम अशी मीडियम ठेवलेली होती ग्रेव्ही, नाहीतर रोहितला आवडत नाही तसं, त्यामुळे थोडंसं पाणी मी एक्स्ट्रा ॲड केलं होतं. आणि इकडे पाहू शकताय फायनल छोले झालेले होते आपले. थोडंसं मीठ टाका, किंवा जर छोलेमध्ये अगोदर मीठ टाकलं असेल तर चव घेऊनच मीठ टाका तुम्ही, कारण मी नंतर मीठ टाकलं नाही, कारण बरोबर मीठ होतं एवढ्या क्वांटिटीला. तर पाहू शकता एवढे खास दिसत पण होते आणि लागत पण होते, म्हणजे बास बादशाह झाले होते छोले. आणि त्यानंतरनी मग पहिल्यांदा तर मला श शॉर्ट व्हिडिओ बनवायची होती इन इन्स्टासाठी, त्यासाठी डेकोरेट केली प्लेट आणि मीच खाल्ली, कारण रोहित उठलेला नव्हता, त्यामुळं मस्तपैकी ताव मारला या प्लेटवरती.
विसरली पण असे झालेत ना भन्नाट छोले, म्हणजे प्रमोशनचा व्हिडिओ म्हणून नाही, पण खरंच खूप छान झालेत. मला कधी कधी माझी भाजी एवढी छान होते ना, आंबट असं आंबट गोड चव लागते, गोड नाही असं आंबट तिखट. तर चला आता आवरते भरभर. इकडे जाता जाता म्हटलं एक साडी घ्यावी, तर साड्या मी पाहिल्या, म्हणजे डेली यूजसाठीच घ्यायची होती मला, जास्त अशी काठपदर वगैरे नव्हती. तर ही साडी घेतलेली होती मी. मला I think ही साडी सातशे रुपयाला पडली, साडेसहाशेला, सहाशे ऐंशी रुपयाला. तर फ्रेंड्स मी त्या पाहुण्याला भेटली, खूप घाई गडबड, खूप आज ना साडेसाती मागं लागल्यागत झालेलं सगळं आणि खूप घाई गडबड झाली, त्यामुळं असं जास्त काही टाईम स्पेंड करता नाही आला. खाल्लं पण नाही आम्ही सोबत, काय काय नाही काय नाही काय नाही. मग आता आली मी सध्या खाण्यासाठीच, कारण भूक पण लागली. तर आता सध्या मसाला पापड घेतला मी खाण्यासाठी.
आमचं प्लॅन झालेलं की आम्ही सर्वजण येणार खायला, पण खूप काय गडबड झाली, ट्रॅफिक पण होता संडेमुळं, लेट लेट होत गेलं, त्यामुळं मग ती गेली वापस. मग आम्ही आलो आता, मग येता येता म्हणलं खावं. तर असं काय पावही नाही खातंय, फक्त हेल्दीच खातोय. मसाला पापड, पनीर चिल्ली आणि खिचडी. मला ना पनीर चिल्ली खूप जास्त आवडते, फुकट भेटलेली, दुसऱ्यांनी चारलेली. स्वतःच्या पैशाची नाही आवडत, मग स्वतःच्या पैशाचा वडापाव, अजून काय खाऊ शकते मी, पाणीपुरी, बस वीस तीस रुपये. मला कुकर एवढा आवडतो ना. इकडे घरी आल्यानंतर मी दिलेलं मला सामान सर्व मी काढत होते. तर तुम्ही कल्पना करू शकताय, हे सगळं सामान फक्त आपल्या जवळचीच लोकं देतात, दुसरं कोण देत नाही. तर शेंगा वगैरे असंच, तूप, सॉरी तूपच बोलते, लोणचं, आंबे वगैरे असं सगळं मला दिलेलं होतं. त्यातलं मी थोडंसं माझ्या फ्रेंडला देत होते काढून. तर आंबे खूप छान वास येत होता आणि मला आंबे खूप जास्त आवडतात. तुम्ही इमॅजिन पण करू शकत नाही एवढे मला आंबे आवडतात.
तर फ्रेंड्स, मी ना एवढं सगळं झाल्यानंतर मी ना थोडा वेळ झोपली. थोडा वेळ म्हणण्यापेक्षा चांगली दीड दोन तास झोपली. त्यानंतर मी पाणी आलं, सगळं कामं आवरली, साफसफाई वगैरे, म्हणजे भांडी वगैरे, कारण सकाळी मला एक शूट आहे आणि खूप महत्त्वाचं शूट आहे, कारण खूप दिवस झालं त्यांनी मला दिलं आहे, पण मी आहे ना खूप वेळ लावते. मला प्रत्येक वेळेस असं हे असतं की मी आहे ना टाईम टू टाईम करत नाही, म्हणून मला आता ते शूट करायचं आहे. म्हणून म्हटलं आत्ता संध्याकाळची कामं आवरावीत, म्हणून ते आवरली. आत्ता वाजलेत रात्रीचे बारा आणि आमच्या कारभाऱ्यांचा पत्ता नाही. ते जाऊ देत, तो डोक्याबाहेरचा विषय आहे आणि मी घेत पण नाही त्या विषयाला आता इथं मध्ये. तर चला आता फ्रेश होते थोडंसं. ह्या माझ्या बहिणीच्या साड्या आहेत, एक मिनिट.
या माझ्या बहिणीच्या साड्या आहेत, तर चला दाखवते तुम्हाला. तर ही साडी, हा ब्लाऊज तिच्यावरचा. तर बहिणाबाईंनी माझ्यासाठी कॉम्प्रोमाइज केली त्यांची ही साडी. तर ही मला माझ्या बहिणीने दिले आणि बहिणीचीच आहे साडी, बट आता मी माझ्याकडे परमनंटली ठेवणार आहे, कारण तिला ग्रीन कलर खूप आहेत. तर मला बोलली की नको. ह्या साडीची प्राईस कंप्लीट तेवीसशे रुपये आहे, कारण ही साडी मी होती घेताना माझ्याच चॉईसची, त्यामुळं सांगतीये मी तेवीसशे. आणि पुण्यातूनच घेतली तेवीसशे रुपयाला. बट आता ही माझी झाली आणि मला तिला द्यायची आहे माझी एक, पण ती आपली रेग्युलरची डेली यूजची, ती पिंक कलरची, ती देणार आहे मी तिला संक्रांतीला घातलेली. तर चला अगोदर फ्रेश होती थोडंसं, मग तुम्हाला घालून दाखवते साडी. काजळ गेले नाही. तर चला पहिल्यांदा तर साडी घालते आणि ट्राय म्हणजे ट्राय करायची आहे मला, कारण येस. तर असा काही लुक दिसतोय. ब्लाऊज हा लूज आहे, व्यवस्थितच नाही शिवलं त्या बाईने आणि मॅच होत नाही. हा रेड आहे, हा ब्राऊन म्हणजे चॉकलेटी कलर आहे साडीचा, या किनारीचा, बट थोडंफार होतंय. ही ही ही. आणि हो, तर फ्रेंड्स मी साडी नेसलेली आहे आणि तुम्ही पाहू शकताय ब्लाऊज हा मी माझ्या साडीवरचा घातलेला आहे, जो की मॅच होत नाही, कारण रेड आणि चॉकलेटी असा कलर आहे हो, ब्राऊन आणि रेड, सो त्यामुळे. बट ठीक आहे थोडा वेळ, कारण तर ब्लाऊज मला आता लूज करावं लागेल. आणि हे मी आज मंगळसूत्र आणले साडेपाचशे रुपयाचं, तुम्हाला दाखवते. तर मला बरोबर बसलं का नक्की सांगा. मी तुळशी बागेतून आणले साडेपाचशेला. दुकानामध्ये जास्त महाग भेटलं असतं असं मला वाटलं, म्हणजे मी पहिल्यांदा तर नाहीच बोलली, पण मला खूप काही गडबड होती त्यामुळं मग. तर हे झालेलं आहे आपला फायनल लुक. आणि वरती काहीतरी चोकर पण घ्यायचा होता मला, बट खूप घाई गडबड झाली आज खूप, म्हणजे तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. आम्ही तुळशीबागेत शिरलो आणि हे लोक आले तिथून रिटर्न, मग गळ्यातलं फक्त घेतलं, म्हणलं आता काय रिपीट रिपीट जाता येणार नाही. तर असा लुक आहे हा, दाखव थोडंसं मागं सरून.
हा एवढं पण छान वाटेल का वरती काय घालावं असं तुम्हीच आता सांगा मला, कारण मी आता लवकरच माझ्या भावाच्या लग्नासाठी जाणार आहे आणि आता हाच लुक तुम्हाला थोडा फक्त डिफरंट दिसेल याच साडीवरती, बट हा असा आहे.